अंकी संख्येचं आता आपण वाचन आणि लेखन. मॅडम मी करतो. कोण येतंय? चला अभिया. बघा आता अभिमन्यू आपल्याला पाच अंकी संख्येचं मी लिहिलेली संख्या हा वाचणार आणि याने लिहिलेली संख्या तुम्ही वाचायची. ओके, बघूया.
बहात्तर बहात्तर हजार तीनशे सात.
तू वाच. बरोबर आहे का रे? आता मी ह्याला सांगणार, याने लिहायचं. बघा अभि रेडी. पंचवीस हजार
पंचवीस हजार
पाच.
पाच.
व्हेरी गुड, व्हेरी नाईस, छान. चला आणखीन मॅडम मी करते.
मी टीचर.
चला देवांगना या. बघा आता देवांगना फास्ट. हा मी सांगणार, तू लिहायची. आधी मी लिहिणार, हिने वाचायची, बरोबर? आपण क्लिअर ऑल करते. बघा वाचा.
ब्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
व्हेरी गुड. आता मी सांगणार, तू लिहायची. ले पासष्ट हजार, पासष्ट हजार. ते बघ तिथे, इथं इरेझर आहे. हा परत पेनवर क्लिक करायचं. परत हा पासष्ट हजार पंचवीस. व्हेरी गुड, छान, शाबास. बघा गोंधळून जायचं नाही. चला अजून कोण रेडी? फास्ट.
Teacher
कोण येतंय, कोण येतंय? केदार.
teacher.
Kedar, मी संख्या लिहिणार आहे. क्लीन ऑल करते. बघा केदार आता संख्या वाचतोय. वाचा.
पंच्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद.
तिकडं तोंड करून सांग एकदम मोठ्यानी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार सातशे एकोणनव्वद.
हा व्हेरी गुड. आता मी सांगणार, तू लिहायची. बघा केदार आपल्याला संख्या लिहून दाखवतोय. एकोणनव्वद हजार, एकोणनव्वद हजार सातशे दोन. शाबास, व्हेरी गुड, छान, सुंदर. बघा.